सद्गुरू श्री बाळूमामा देवालय आदमापूर भव्य अखंड हरिनाम महासप्ताह निमित्त बग्गा कारभाऱ्यांचा सत्कार, बाळूमामांच्या सेवेकऱ्यांचा सन्मान. संत सद्गुरू बाळूमामा यांच्या मेंढ्यांची ऊन असो, पाऊस असो अथवा थंडी असो, या सर्वांची तमा न बाळगता दिवसरात्र सेवा करणाऱ्या सेवेकरांचा सन्मान बाळूमामा मंदिर ट्रस्ट आदमापूर यांच्यामार्फत करण्यात आला. निमित्त होते बाळूमामा यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित महासप्ताहाचे. संत सद्गुरू बाळूमामा यांची बकरी अठरा बग्यांमार्फत संपूर्ण महाराष्ट्रभर तसेच कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये फिरत असतात. या मेंढ्यांची सेवा, त्यांची काळजी आणि त्यांना लागणारे सर्व जे सेवेकरी करतात, अशा सेवेकऱ्यांचा सन्मान आज बाळूमामा देवालय ट्रस्टतर्फे करण्यात आला. बाळूमामा यांनी आपल्या भक्तांना सांगितले होते की जोपर्यंत तुम्हाला माझ्या मेंढ्यांची सेवा करता येईल तोपर्यंत करा, जेव्हा जमणार नाही तेव्हा त्यांना आदमापूरच्या डोंगरात आणून सोडा. यानंतर बाळूमामांच्या भक्तांनी त्यांच्या मेंढ्यांची सेवा बाळूमामा यांच्या समाधीनंतरही अव्याहतपणे सुरू ठेवली आहे. ही सेवा अशीच अविरतपणे सुरू ठेवणार असल्याचेही त्यांनी यावेळी सत्कार झालेल्या सेवेकरांनी सांगितले. अहोरात्र मेंढ्यांची सेवा करताना आलेले अनुभव देखील त्यांनी उपस्थित यांना सांगितले. तसेच आदमापुरात मंदिरासाठी झालेला सत्कार हा हृदयस्पर्शी असल्याची भावना देखील त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. यावेळी उपस्थित बाळूमामा देवालय कार्याध्यक्ष लक्ष्मण होडगे, अध्यक्ष धैर्यशील भोसले, सरपंच विजयराव गुरव, सचिव रावसाहेब कोणकेरी, प्रमुख विश्वस्त व बगा कारभारी आणि सेवेकरी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. न्यूजशाहीसाठी मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट.